ग्रामीण महिलांचा आवाज विधानसभेत पोहोचवला हक्काचा माणूस निवडून देण्याचे प्रेरणाताई पाटील निलंगेकर यांचे आवाहन निलंगा विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या सोडवल्या ग्रामीण महिलांचा आवाज विधानसभेपर्यंत पोहोचवला त्यामुळे आज आपल्या समस्या सोडवण्यासाठी हक्काचा माणूस म्हणून माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना या निवडणुकीत प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन प्रेरणाताई संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले आशीर्वाद यात्रेदरम्यान प्रेरणाताई पाटील यांनी सोमवारी भिंगोली हलकी बेवनाळवाडी अंकुलगाव सय्यद कळमगाव रापका गणेशवाडी बोळेगाव बुद्रुक लकड जवळगाव धावणगाव इथं महिलांशी संवाद साधला या दरम्यान प्रेरणाताई पाटील बोलत होत्या माजी जिल्हा परिषद उपाध्यक्षा भारतबाई साळुंखे माजी नगराध्यक्षा वर्षाताई भिक्का जगदेवीताई सुगावे श्रीदेवी साबळे रेखा भुरे मनिषा कांबळे नागिन शशीकर एडोके ज्ञानेश्वर चेवले दिलीप बानाटे विवेक साळुंखे शरद साळुंखे रमाकांत बानाटे यांची सौ प्रेरणाताई पाटील निलंगेकर यांच्या समवेत उपस्थिती होती महिलांशी संवाद साधताना प्रेरणाताई पाटील निलंगेकर म्हणाल्या की महायुतीच्या सरकारनं महिलांसाठी विविध योजना राबवल्यात लाडकी बहीण योजना अल्पावधीतच लोकप्रिय ठरली आहे सरकारनं वचननाम्यात या योजनेचा निधी दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलंय त्यामुळे पुढील हप्ता एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे प्रेरणाताई म्हणाल्या की महिला सक्षमीकरण हे महायुतीचं धोरण आहे आतापर्यंत उज्ज्वला गॅस गर्भवती महिलांसाठी अनुदान एस टी प्रवासात सवलत अशा योजना सरकारनं सुरू केल्या आगामी पंचवार्षिकमध्ये आणखीही योजना महिलांसाठी राबवल्या जाणार असल्याचं प्रेरणाताई पाटील म्हणाल्या ताईंनी सांगितले की आपल्या भागातील मूलभूत समस्या सोडवण्याचं काम आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केलंय आता त्यापुढे जाऊन विकास कामं करायचे महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आमदार निलंगेकर यांनी प्रयत्न केले आतापर्यंत आपण आमदार निलंगेकर यांच्या पाठीशी उभ्या राहिला आहात यापुढेही त्यांना साथ देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन पाटील यांनी केले ताईंच्या दौऱ्यास ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला ठिकठिकाणी महिलांनी त्यांचे उत्साहात स्वागत केले लाडक्या बहिणींचे पाठबळ आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही यावेळी महिलांनी दिली Subscribe now and press the bell icon. Never miss an update.